नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Police Bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की पंचायत राज या विषयामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न या पोलीस भरतीला आले, त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे, पंचायत राज स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते? ठीक आहे, पंजाब, राजस्थान, गुजरात की हरियाणा? सांगा बरं काय उत्तर याचं? पंजाब, राजस्थान, गुजरात की हरियाणा? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? राजस्थान. ठीक आहे, पंचायत राज स्वीकारणारे देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर राजस्थान. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा कोण असतो? ठीक आहे, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? गटविकास अधिकारी, सभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी की उपमुख्य कार्यकारी अधिकारी? हे सांगा बरं. गटविकास सॉरी पंचायत समितीचा प्रमुख कोण असतो? गटविकास अधिकारी, सभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी की उपमुख्य कार्यकारी अधिकारी? ठीक आहे, बरोबर आहे. काय उत्तर येईल? तर गटविकास अधिकारी. ठीक आहे, पंचायत समितीचा प्रमुख कोण असतो? प्रशासकीय गटविकास अधिकारी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे? पंचायत समिती, ग्रामसेवक, ग्रामपंचायत की सरपंच? पंचायत समिती, ग्रामसेवक, ग्रामपंचायत की सरपंच? काय उत्तर येईल याचं? ठीक आहे, बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? सरपंचाकडे. ठीक आहे, गावाचा विकास आराखडा तयार कर कोण करतो? तर सरपंच हा करतो. ठीक आहे, गुड आफ्टरनून. पुढचा प्रश्न बघू. ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? दोन वर्ष, सहा वर्ष, पाच वर्ष की चार वर्ष?
हा, लेक्चरला थोडा टाइम झाला आज काही कारणामुळे. सांगा, ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर बरोबर आहे, एकूण किती वर्षाचा असतो? पाच वर्षांचा. ठीक आहे, किती वर्षाचा असतो मित्रांनो? पाच वर्षाचा असतो, बरोबर. कोणतं पण कोणतं पण घ्या, संसद घ्या, विधिमंडळ घ्या किंवा कोणते पण घ्या, शेवटी प्रत्येकाचा कार्यकाळ किती वर्ष असतो? पाचच वर्ष असतो. ठीक आहे, पुढचं बघूया. पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? माहितीचा अधिकार, पंचायत राज, बाल हक्क की पालविषयक? पालविषयक काय आहे काय माहिती, हे लोकपाल असेल, लोकपाल. ठीक आहे, सांगा बरं, पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, तर पेसा कायदा हा पंचायत राजशी संबंधित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? एक मे एकोणावीसशे साठ, एक मे एकोणावीसशे एकसष्ट, एक मे एकोणावीसशे बासष्ट की एक मे एकोणावीसशे चौसष्ट? सांग बरं काय उत्तर आहे, सांग बरं काय उत्तर येईल. महाराष्ट्रात पंचायत राज केव्हा सुरू झाले बरं? ऑनलाईन असेल तर आन्सर द्या. बरोबर आहे, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज केव्हा सुरू झालेले? एक मे एकोणावीसशे बासष्ट. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज केव्हा सुरू झालेले? एक मे एकोणावीसशे बासष्टला. पुढचा प्रश्न घेऊ. पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? सुभाषचंद्र बोस की लाल बहादूर शास्त्री की महात्मा गांधी की यापैकी नाही? सांग बरं कोणाचं आहे? पंचायत राज ही संकल्पना मुळात कोणाची आहे? बरोबर आहे, कोणाची आहे? महात्मा गांधी. ठीक आहे, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? महात्मा गांधींची. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? ग्रामसभेला, शासनाला, जिल्हाधिकारी की पोलीस अधीक्षक? सांगा बरं काय उत्तर येईल. महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवड कोण करतं? ऑनलाईन असेल तर आन्सर द्या.
बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? जिल्हाधिकारी. ठीक आहे. महात्मा गांधी तंटामुक्त अभियान जे आहे त्याचा अध्यक्ष कोण निवडतो? तर जिल्हाधिकारी निवडतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न घेऊ आपण. जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या निवडणुकीचा वैधतेबाबत विवाद उत्पन्न झाल्यास निवडणुकीच्या दिनांकापासून किती दिवसांच्या आत त्यासंबंधी दाद मागता येते आणि कोणाकडे? तीस दिवस जिल्हाधिकाऱ्याकडे, तीस दिवस विभागीय आयुक्ताकडे, तीस दिवस शासनाकडे की पंधरा दिवसात राज्य निवडणूक आयोगाकडे? काय उत्तर येईल याचं? कोणाकडे दाद मागता येते जर जिल्हा परिषद अध्यक्षांच्या निवडणुकीबाबत जर वाद उत्पन्न झाला तर? काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, तीस दिवस जिल्हाधिकाऱ्याकडे. दाद कोणाकडे मागता येते? तीस दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्याकडे दाद मागता येते. पुढचा प्रश्न बघू. जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची भूमिका कोणत्या समितीची आहे? स्थायी नाही ते स्थायी समिती की अर्थ समिती की शिक्षण समिती की समाज कल्याण समिती? काय उत्तर येईल? बरोबर, काय उत्तर येईल याचं? स्थायी समिती. जिल्हा परिषदेच्या समितीच्या व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची समिती आहे स्थायी समिती. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? जिल्हाधिकारी, केंद्र सरकार, राज्य सरकार की विभागीय आयुक्त? काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, काय उत्तर येईल याचा? राज्य सरकारला. ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार हा डिरेक्टली कोणाला आहे? राज्य सरकारला आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य संख्या किती नुसार ठरते? पाच ते पंधरा, आठ ते सतरा, सहा ते अठरा की सात ते सतरा? सांगा बरं काय उत्तर येईल? बरोबर आहे, सात ते सतरा. ग्रामपंचायत सदस्यांची संख्या किती एकूण? सात ते सतरा. पुढचा प्रश्न बघू. त्रिस्तरीय संस्था कोणत्या समितीने स्थापन केली? सरकारिया समिती, दांडेकर समिती, श्रॉफ समिती की बलवंतराय मेहता समिती? सांगा बरं, त्रिस्तरीय संस्था. ऑनलाईन असेल तर आन्सर द्या. हा लास्ट टॉपिक द्यायचा आहे का सांगा एकदा सगळ्यांनी.
बरोबर आहे, बलवंतराय मेहता समिती. ठीक आहे, त्रिस्तरीय संस्था कोणत्या समितीने स्थापन केलेली आहे? बलवंतराय मेहता समिती. द्विस्तरीय अशोक मेहता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या समितीवर अस्तित्वात आला? बलवंतराय मेहता सॉरी बलवंतराय नाईक, अशोकराव चव्हाण, वसंतराव नाईक की यापैकी नाही? ठीक आहे, आज आज टॉपिक देणं अवघड आहे थोडंसं, प्रयत्न करेल उद्या देण्याचा. ठीक आहे, आज मी एवढा तयार नाही त्यासाठी, उद्या ट्राय करेल मी. बरोबर, काय उत्तर येईल याचं? वसंतराव नाईक समिती. ठीक आहे, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद पंचायत समिती कायदा कोणत्या समितीवर आहे? वसंतराव नाईक समिती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? मुख्यमंत्री, विभागीय आयुक्त, महसूल मंत्री की उपमहापौर? काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, कोणाला अधिकार आहे परत बोलवण्याचा? विभागीय आयुक्त. ठीक आहे, विभागीय आयुक्त. ठीक आहे, चालेल ना उद्याचा टॉपिक दिला तर. पुढचा प्रश्न बघू. पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आहे? केंद्रीकरण, विकेंद्रीकरण, एक व दोन की यापैकी नाही? सांगा बरं काय उत्तर येईल. केंद्रीकरण, विकेंद्रीकरण, एक व दोन की यापैकी नाही? ठीक आहे, बरोबर आहे, पंचायत राज प्रणाली ही विकेंद्रीकरणावर आधारलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? विलासराव साळुंखे, सुधाकर नाईक, विलासराव देशमुख की अण्णा हजारे? पाणी पंचायत कोणी सुरू केलेली आहे? सांगा बरं काय उत्तर येईल. बरोबर आहे, काय उत्तर येईल याचं? विलासराव साळुंखे. ठीक आहे, यांनी पाणी पंचायत सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघू. ग्राम विकासाची नरेगा ही योजना कोणत्या महान व्यक्तीचे नाव आहे? पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी की वल्लभभाई पटेल? काय उत्तर येईल याचं? नरेगा योजना म्हणजे नरेगा म्हणजे नॅशनल रिक्रुटमेंट समथिंग आहे ती काहीतरी, एम्प्लॉयमेंट जनरेशन स्कीम आहे ती, बरोबर आहे. बापू म्हणजेच महात्मा गांधी, हे महात्मा गांधींच्या नावाने ही योजना आहे. पुढचा प्रश्न घेऊ. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? वसंतराव चव्हाण, यशवंतराव चव्हाण, वि स पागे, पागे पाहिजे होते ते, वि स पागे की रामानंद पटेल? सांगा बरं कोण आहे? रोजगार हमी योजना जी महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू झाली होती नाईन्टीन एटी फोरच्या दरम्यान, बरोबर आहे. काय उत्तर याचं? वि स पागे. ठीक आहे, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहे? वि स पागे. पुढचा प्रश्न, ग्रामसभेत खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? प्रौढ स्त्रिया, प्रौढ पुरुष, अठरा वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक, यापैकी नाही. ग्रामसभेमध्ये कोणाचा समावेश होतो? बरोबर आहे, अठरा वर्षावरील संबंधित सर्व गावातले व्यक्ती या ग्रामसभेमध्ये सहभागी होतात. पुढचा प्रश्न बघू. गावाचा पोलीस पाटील कोणाकडून नियुक्त केला जातो? पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी की उपविभागीय अधिकारी? काय उत्तर येईल याचं? लक्षात घ्या, गावाचा पोलीस पाटील हा उपविभागीय अधिकाऱ्याकडून नियुक्त केला जातो, उपविभागीय अधिकारी. पुढचा प्रश्न बघू. भारतीय राज्यघटनेतील पक्षांतर बंदीशी संबंधित अनुसूची कोणती आहे? पक्षांतर बंदी दहावी की नववी की अकरावी की बारावी, कोणती अनुसूची आहे? बरोबर आहे की कोणती अनुसूची आहे? दहावी अनुसूची. राज्यघटनेतली दहावी अनुसूची पक्षांतर बंदी संबंधित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? पंचवीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के की पन्नास टक्के? सांगा बरं काय उत्तर येईल. बरोबर, एकूण पन्नास टक्के जागा राखीव आहेत महिलांसाठी. पुढचा प्रश्न, पंचायत राज पद्धतीत सर्वोच्च स्तरावर कार्यरत असणारी संस्था कोणती आहे? ग्रामपंचायत, महानगरपालिका, पंचायत समिती की जिल्हा परिषद?
ठीक आहे, बरोबर आहे. सर्वोच्च स्तरावर कोणती आहे? जिल्हा परिषद. ठीक आहे, एक शेवटचा प्रश्न बघूया. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तहसीलदार, प्रांत अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी की गटविकास अधिकारी? ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? बरोबर आहे, गटविकास अधिकारी. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण हे कोणाचे असते? गटविकास अधिकारी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्नांचं विश्लेषण केलेलं आहे आणि उद्यापासून आपण परत एकदा ते एक्स्ट्रा इम्पॉर्टंट ज्ञान असतं आपण ते नेक्स्ट टाइम बघूया. तर तुर्तास आपण थांबूया. सर्वांना जय हिंद.